नमस्कार, मी केतकी जोशी आणि आपण बघणार आहोत सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी थोडक्यात. पण सुरुवातीची बातमी आहे मुंबईतली, कारण मुंबईत रात्रीपासूनच अक्षरशः मुसळधार असा पाऊस पडतोय. मुंबई शहरासह उपनगरांना सुद्धा पावसानं झोडपून काढलंय. मुलुंड, विक्रोळी, घाटकोपर, वांद्रे, अंधेरी, विलेपार्ले, बोरिवली या भागांमध्ये जोरदार पाऊस झालाय. आत्ता सुद्धा पाऊस थांबलेला नाही, सतत सुरू आहे. ऑक्सफर्ड विद्यापीठ ज्या कोरोना प्रतिबंधक लसीवर काम करते त्याबद्दल आज मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. या संभाव्य लसीची मानवी चाचणी आता तिसऱ्या टप्प्यात पोहोचली आहे, पण पहिल्या टप्प्याचे निष्कर्ष अजून जाहीर व्हायचे आहेत. बारावीचा निकाल आज जाहीर होणार आहे. आज दुपारी 1 वाजता हा निकाल जाहीर होईल. 17 जुलै ते 5 ऑगस्ट दरम्यान उत्तरपत्रिका छायाप्रती करता येणार आहे. गुणपत्रिकेची छायाप्रत मिळाल्यानंतर 5 दिवसात पुनर्मूल्यांकन प्रक्रिया शुल्क ऑनलाईन भरता येईल. 11वीच्या ऑनलाईन प्रवेशाची तारीख जाहीर झाली आहे. 26 जुलैपासून 11वीच्या ऑनलाईन प्रवेशासाठी अर्ज करता येणार आहे. राज्यातल्या प्रमुख शहरांमध्ये ही प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूर या भागात प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहेत. राज्यात दिवसभरात कोरोनाचे 7,975 नवे रुग्ण आढळले, तर दिवसभरात 233 रुग्णांचा मृत्यू झालाय. सध्या राज्यात 1,11,801 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. राज्यातले एकूण रुग्णसंख्या झाली आहे 2,75,640. मुंबईत दिवसभरात 1374 नवे रुग्ण आढळले, तर 62 जणांचा मृत्यू झाला. एकूण ॲक्टिव्ह रुग्णसंख्या 22,000च्या वर आहे, तर रुग्णांची एकूण संख्या गेली आहे 96,000वर. ठाणे महापालिका क्षेत्रात दिवसभरात 400 कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची भर पडली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रात कोरोनाबाधितांची संख्या झाली आहे 14,419. तर पुणे विभागात तब्बल 2011 नवे कोरोनाचे रुग्ण आढळलेले आहेत. पुणे जिल्ह्यात आता 1742 रुग्णांची नोंद झाली आहे. पुणे जिल्ह्यात कोरोनाबाधितांचा एकूण आकडा 42,846 झाला आहे, तर सध्या ॲक्टिव्ह रुग्णसंख्या आहे 15,078. नाशिक शहरात कोरोनाचा कहर सुरूच आहे. नाशिक शहरात दिवसभरात 223 रुग्णांची भर पडली आहे, तर 7 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सध्या ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आहे 1458. नांदेड शहरात दिवसभरात 42 नवे रुग्ण आढळले, त्यामुळे शहरात एकूण रुग्णसंख्या 732 वर गेली आहे. सध्या नांदेडमध्ये 281 रुग्णांवर उपचार सुरू आहेत, तर आतापर्यंत 39 रुग्णांचा मृत्यू झालाय. अकोल्यात कालच्या दिवसभरात 33 नवे रुग्ण आढळले, तर 37 जणांना डिस्चार्ज मिळाले. त्यामुळे जिल्ह्यात एकूण कोरोनाग्रस्तांची संख्या 1943 वर गेली आहे.
तर रत्नागिरी जिल्ह्यात दिवसभरात कालच्या पॉझिटिव्ह रुग्ण 89 आढळले. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात आता कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या 1000च्या वर गेली आहे. ॲक्टिव्ह रुग्णसंख्या 360 इतकी आहे. संगमनेरमध्ये एकाच दिवशी 31 जण कोरोनाबाधित रुग्णांची भर पडली. त्यामुळे तालुक्यामध्ये कोरोनाची रुग्णसंख्या 264 वर गेली. अहमदनगर जिल्ह्यात सर्वाधिक रुग्ण हे संगमनेर तालुक्यात आहेत. सध्या तालुक्यात 98 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे मास्क आणि सॅनिटायझरचा वापर वाढला. त्यांच्या किमती निश्चित करण्यासाठी राज्य शासनातर्फे समिती गठीत करण्यात येणार आहे. मास्क आणि सॅनिटायझरचा समावेश जीवनावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत करण्यासाठी केंद्र शासनाकडे मागणी करण्यात येणार असल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलंय. कोरोनावरच्या लसीवरच्या चाचण्यांसंदर्भात मोठी बातमी येण्याची शक्यता आहे. रॉयटर्स वृत्तसंस्थेनं याबाबत बातमी दिली आहे. या लसीची माणसांवर चाचणी सुरू करण्यात आली आहे. पंतप्रधान फंडातून मिळालेले 400 व्हेंटिलेटर्स धूळखात पडल्याचा आरोप भाजपनं केलाय. तसंच कोविड सेंटर्स म्हणजे पांढरे हत्ती असल्याचा आरोप सुद्धा भाजपचे आमदार मिहीर कोटेचा यांनी केलाय. मुंबईत कोरोना सेंटर्सचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालं. कल्याण डोंबिवली मध्ये आतापर्यंत 97 पोलिसांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. त्यापैकी 62 पोलिसांनी कोरोनावर मात केली आहे, तर सध्या 33 पोलिसांवर उपचार सुरू आहेत. ग्रामपंचायतींवर थेट पालकमंत्र्यांच्या माध्यमातून प्रशासक नेमण्याचा राज्य सरकारचा निर्णय वादात सापडण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. ग्रामविकास विभागानं जारी केलेले आदेश तात्काळ मागे घेण्याची मागणी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना यासंदर्भात पत्र लिहिलंय. राज्यातल्या 14,000 ग्रामपंचायतींच्या पालकमंत्र्यांच्या सल्लामसलतीनं प्रशासक नेमण्याचा आदेश ग्रामविकास विभागानं जारी केला आहे. मराठा आरक्षणानंतर आता ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. महाविकास आघाडी सरकार ओबीसी आरक्षणासंदर्भात गंभीर नसल्याचा आरोप ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी केलाय. मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मात्र ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये असंही त्यांनी सांगितलंय. मराठा आरक्षणावरची पुढची सुनावणी 27 जुलैला होणार आहे. मराठा आरक्षण प्रकरणी सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाकडून तूर्तास कोणताही अंतरिम आदेश देण्यात आलेला नाही. दरम्यान 27 जुलैपासून मराठा आरक्षणावर नियमित सुनावणी केली जाणार आहे. सलग 3 दिवस याचिकाकर्त्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी वेळ राखीव ठेवण्यात आली. सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षण विरोधकांची अंतरिम स्थगिती फेटाळली आहे. ही आमच्यासाठी जमेची बाजू असल्याची प्रतिक्रिया याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी दिली आहे. पुढे मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं तरच आम्ही राज्य सरकारची तयारी होती असं म्हणू, असं देखील यावेळी विनोद पाटील म्हणाले. पदव्युत्तर वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेतील मराठा आरक्षणाला स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला, ही अत्यंत समाधानाची बाब आहे, अशी प्रतिक्रिया मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिली आहे. आरक्षणाला विरोध करणाऱ्यांनी वारंवार अंतरिम स्थगिती देण्याची मागणी केल्याचं चव्हाण म्हणाले.
राज्याचे उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी केली आहे. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना पत्र लिहून त्यांनी ही मागणी केली आहे. दरम्यान अंतिम वर्षाच्या परीक्षा घेण्याचा बोगस दावा केल्याचा आरोप अतुल भातखळकर यांनी केला आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पातून जाणारा रेल्वे मार्ग विस्तारीकरण करू नका याविषयी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांना पत्र लिहिलंय. यापेक्षा हा प्रकल्प फेटाळण्याचा अधिकार राज्य वन्यजीव सल्लागार समितीचे अध्यक्ष म्हणून मुख्यमंत्र्यांना आहे. असं झालं नाही तर केंद्रीय समितीकडे दाद मागणार असल्याचं मत वन्यजीव प्रेमींनी व्यक्त केलंय. साखरेच्या दरात 2 रुपये किलोची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे साखर उद्योगाला मोठा दिलासा मिळालाय. अमित शहा यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिगटाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. साखर विक्री दरात केंद्र सरकारकडून वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नव्या हंगामात आता ही दरवाढ लागू होणार आहे. जुन्नर बाजार समितीच्या नारायणगाव उपबाजारामध्ये टोमॅटोला चालू हंगामातला उच्चांकी भाव मिळतोय. त्यामुळे कोरोनामुळे बहुतेक बाजार समित्या बंद असल्या तरी शेतकरी हितासाठी ही बाजार समिती सुरू आहे. त्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचा फायदा होतोय. शेतकऱ्यांना आपला शेतमाल त्यांच्या इच्छेनुसार विकता यावा यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. नागपूरमध्ये महाराष्ट्र ज्ञान महामंडळाच्या सहकार्यानं मेरा मोबाईल मेरा मार्केटिंग हा उपक्रम सुरू करण्यात आला. या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आणि सक्षम करण्याचा प्रयत्न आहे. मुंबईतून कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना क्वारंटाईन व्हावंच लागणार आहे. मात्र हा कालावधी 7 दिवसांचा असावा यासाठी राज्य सरकार ICMR कडून परवानगी घेणार आहे. चाकरमान्यांच्या येण्या जाण्यासाठी जादा भाडं न आकारता पूर्वीच्याच तिकीट दरात ST उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. कोकणात जाणाऱ्यांसाठी ई-पास आवश्यक आहेत. ऑनलाईन बकरे खरेदीला लवकरच सुरुवात होणार आहे. ईद साजरी करण्याबाबत गाईडलाईन्स जारी होणार असल्याची माहिती मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी दिली आहे. कुर्बानीसाठी गर्दी करायला मात्र मनाई करण्यात आली आहे. मराठी नाट्य निर्माता संघातील काही निर्मात्यांनी काल दिलेल्या राजीनाम्यानंतरही या संघातील वाद काही संपायचं नाव घेत नाहीये. संघातर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्यामध्ये राजीनामा दिलेल्यांचा उल्लेख पळपुटे असा करण्यात आला. कोरोना निधी देण्यावरून सुरू झालेला हा वाद आता काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. बुलढाणा जिल्ह्यातल्या नांदुरा जळगाव जामोद तालुक्याचा संपर्क काही काळ तुटला होता, कारण पूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे वाहतूक पूर्ण बंद झाली होती. पुलावरून 2 ते 3 फूट पाणी जात असल्यानं मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. भुसावळ तालुक्यातल्या साकेगाव पात्रामध्ये खेकडे पकडण्यासाठी गेलेले दोघे जण पाण्याच्या प्रवाहामुळे अडकून पडलेत. मुसळधार पावसामुळे तापी नदी दुथडी भरून वाहत होती, त्यामुळे हे नदीच्या पात्रात युवक अडकून पडलेत. तर या पुराच्या पाण्यातून साकेगावमधल्या नागरिकांना तातडीनं धाव घेऊन नागरिकांनी त्यांचे प्राण वाचवले.
रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीवर संततधार सुरू आहे. जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 55 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अजूनही जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. अलिबागमध्ये 125 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. नागपूरमध्ये जोरदार पाऊस झालाय आणि नागपूरमधला अंबाझरी तलाव ओव्हरफ्लो झालाय. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये हा तलाव ओव्हरफ्लो झाला होता, तर यावर्षी पाऊस चांगला झाल्यानं जुलैमध्येच अंबाझरी तलाव ओव्हरफ्लो झालेला दिसतोय. रत्नागिरीमधल्या खेड तालुक्यात पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. गेल्या 3 दिवसांपासून खेडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साठलंय. संततधार पावसामुळे जगबुडी आणि नारंगी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. यवतमाळ शहरासह ग्रामीण भागाला पाणी पुरवठा करणारं निळोणा धरण ओव्हरफ्लो झालंय. गेल्या 8 दिवसांपासून तालुक्यात सतत पाऊस सुरू आहे. या पावसामुळे निळोणा धरण भरलंय, त्यामुळे यवतमाळकरांना दिलासा मिळालाय. भुसावळमधल्या तापी नदीवर असलेल्या हतनूर धरणाचे 12 दरवाजे अर्धा मीटरनं उघडण्यात आलेत. धरणातून तापी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गेल्या 24 तासात हतनूर धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यानं 12 दरवाजे उघडण्यात आले. जळगाव जिल्ह्यातल्या बोदवड गावामध्ये मुसळधार पाऊस झाला. त्या पावसामुळे गावात जाणारे रस्ते पाण्याखाली गेल्यानं गावचा संपर्क तुटला होता. तसंच शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही शेतकऱ्यांची शेती देखील वाहून गेली. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. दमदार पावसामुळे इथल्या लोकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. शहरातल्या विविध भागात सखल भागात रस्त्यांवर पाणी साचले. जिल्ह्यात आतापर्यंत सरासरीच्या निम्मा पाऊस पडलाय, तर कापूस, सोयाबीन आणि धान या पिकांना पावसामुळे दिलासा मिळालाय. पुढची बातमी आपण बघतोय ती आहे बुलढाण्यातली. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा सर्वत्र मुसळधार पाऊस झालाय. यातच ठिकठिकाणी नुकसान देखील होतंय. खामगाव तालुक्यातल्या बोरी अडगाव इथे झालेल्या पावसानं सुनील दातीर यांच्या घराची भिंत अचानक कोसळली, ज्यामध्ये दातीर यांची पत्नी अत्यंत गंभीर जखमी झाली. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोबत घरातलं धान्य आणि इतर साहित्याचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. मनमाड शहरातल्या 1.25 लाख लोकांना पावसाळ्यात सुद्धा भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावं लागते. धरणात पाण्याचा साठा मुबलक असताना पालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. फक्त महिन्यातून दोनदा पाणी मिळत असल्यानं त्यांचे हाल होत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात एनडीआरएफची 2 पथकं जिल्ह्यात दाखल झाली आहेत. गेल्या वर्षी आलेल्या पुराचा धोका लक्षात घेता एनडीआरएफचं पथक दाखल झाल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी भाऊ गलांडे यांनी दिली आहे. महाराष्ट्राचा सुपुत्र लडाखमध्ये शहीद झालाय. जालना जिल्ह्यातल्या जाफराबाद इथले जवान सतीश पेहरे शहीद झालेत. शोक नदीवर पुलाचं बांधकाम सुरू असताना अपघात झाला आणि त्यामध्ये हे जवान शहीद झालेत. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी साताऱ्यातल्या कोविड सेंटरला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि रुग्णालयाच्या बिकट अवस्थेबाबत नाराजी व्यक्त केली. एवढ्या मोठ्या जिल्हा रुग्णालयात केवळ 6 व्हेंटिलेटर असल्याबद्दल त्यांनी खेदही व्यक्त केला.
लॉकडाऊन झाल्यामुळे पूर्ण शहर पुणे शहर कडकडीत बंद आहे. पण याच पुणे महानगरपालिका हद्दीत नव्यानं समाविष्ट झालेल्या उरळी देवाची या गावात आजही टँकरचं पाणी भरण्यासाठी ग्रामस्थांना गर्दी करावी लागते आणि जीव धोक्यात घालावा लागतोय. शिवसेनेच्या गुहागर उपतालुका प्रमुखाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बाबू सावंत असं उपतालुका प्रमुखाचं नाव आहे. कोरोनाच्या काळात जिल्ह्यात लॉकडाऊन असताना जामसूद इथल्या राहत्या घरात तो दारू विक्री करत होता. दारू विकत असताना गुहागर पोलिसांनी त्याला अटक केली. दारूच्या साठ्यासह बाबू सावंतला गुहागर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. भिवंडीच्या काल्हेर ते भादवड पाईपलाईन रोडवर एक महागडी कार नाल्यात कोसळली. या नाल्याला कोणताही संरक्षक कठडा नसल्यानं ही कार कोसळली आहे. ही कार नाल्यात कोसळल्यानंतर कार चालक कारमध्येच अडकला होता. गावकऱ्यांना ही माहिती मिळताच गावकऱ्यांनी धाव घेतली आणि कारमध्ये अडकलेल्या या ड्रायव्हरची सुटका केली. मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव वसई विरारच्या पालिका आयुक्तांना मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी शिवीगाळ केली होती. या प्रकरणी पालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी चांगलेच संतापलेत. पालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी मनसेचा काळ्या फिती बांधून निषेध केलाय. सिंधुदुर्गचे पालकमंत्री उदय सामंत यांनी आमदार वैभव नाईक आणि संदेश पारकर यांच्यासह कणकवलीत कोसळलेल्या हायवेच्या नव्या पुलाची पाहणी केली. ठेकेदारानं केलेल्या निकृष्ट कामाबद्दल हायवे अधिकाऱ्यांना पालकमंत्री उदय सामंत यांनी जबाबदार धरले. भिवंडी शहरालगत असलेल्या खाडीवरच्या खाडीपार आणि लोखोणी इथल्या दोन पुलांची कामं अर्धवट अवस्थेत आहेत. त्यामुळे शहराला जोडणाऱ्या तब्बल 25 गावातल्या लोकांना 1 ते 2 किलोमीटर अंतराचा वळसा घालावा लागतो. या सगळ्या कसरतीनं गावकरी त्रस्त झालेत. अकोल्याच्या तेल्हारा शहरात अनेक दिवसांपासून गढूळ पाण्याचा पुरवठा होतोय. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या गढूळ पाण्यामुळे पोटाचे आजार सुरू झाले, त्याचा किडनीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. आधीच कोरोनामुळे नागरिक भयभीत झालेत आणि आता पालिकेच्या दुर्लक्षामुळे चांगलेच संतापलेत देखील. उस्मानाबादचे पालकमंत्री शंकर गडाख मे महिन्यापासून उस्मानाबादमध्ये फिरकलेच नसल्याचा आरोप मनसेनं केलाय. गडाख यांच्यावर टीका करणारी अनेक पोस्टर्स मनसेनं शहरात लावले आहेत. भाजपचे आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी पत्र लिहून याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. आणि यानंतर आपण स्पीड न्यूजमध्ये एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर बघणार आहोत आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी थोडक्यात. आपण बघतोय महत्त्वाच्या घडामोडी थोडक्यात. रत्नागिरीची बातमी. रत्नागिरीच्या दापोली शहराजवळ वळणे MIDC जवळ दोन मोटरसायकल आणि STचा भीषण अपघात झालाय. या अपघातात 2 जणांचा जागीच मृत्यू झाला. मीनाक्षी बोरसे आणि आकाश बोरसे अशी मृत्यू झालेल्यांची नावं आहेत. तर विलास आणि निलेश गोरिवले हे जखमी झाले. सध्या मोठा पाऊस पडतोय, त्यामुळे निसरड्या झालेल्या रस्त्यावर हा अपघात झालाय. पालघर जिल्ह्यातल्या मोठी ग्रामपंचायत असलेल्या कुडूसच्या उपसरपंच पदासाठी निवडणूक झाली. या निवडणुकीत ग्रामविकास पॅनलचे सचिन जाधव यांची बिनविरोध निवड झाली आहे. कुडूस ग्रामपंचायतीवर ग्रामविकास पॅनलची सत्ता आहे आणि तत्कालीन उपसरपंच गिरीश चौधरी यांनी काही दिवसांपूर्वी इथे राजीनामा दिला होता.
यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातल्या आरंभी इथे मायलेकी शेतातून परतत असताना नाल्याच्या पुरात वाहून गेल्या, त्यामुळे इथल्या परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. कविता राठोड आणि नीमा राठोड अशी या मायलेकींची नावं आहेत. त्या मायलेकी शेतामध्ये कामासाठी गेल्या होत्या. संध्याकाळी परतत असताना दोघीही पुराच्या पाण्यातून वाहून गेल्यात. काही वेळ शोधल्यानंतर आईचा मृतदेह आढळून आलाय, पण मुलीचा शोध अद्यापही सुरूच आहे. वाशिमच्या रिसोड शहरातल्या 65 वर्षीय महिलेचा मृतदेह पिंगलाक्षी देवी तलावात आढळलाय. रिसोड शहरातल्या शकुंतला मिटकरी या 65 वर्षीय महिला मंगळवारी घरातून निघून गेल्या होत्या. सगळीकडे शोधूनही त्यांचा शोध लागला नाही. अखेर 15 जुलैला दुपारी रिसोड शहरापासूनच जवळ असलेल्या पिंगलाक्षी देवी तलावात शकुंतला यांचा मृतदेह आढळलाय. सोलापूरमध्ये करोना वॉर्डामधून रुग्णानं पलायन केलंय. दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या मंद्रुप गावात रुग्णानं प्रचंड धिंगाणा घातला. मंद्रुप गावातल्या मुख्य रस्त्यावर या रुग्णानं ठाण मांडलं होतं, त्यामुळे सगळ्या मुख्य बाजारपेठेत गोंधळ उडाला होता. वाडा मनोर मार्गावरच्या पालीजवळ झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झालाय. दुचाकीवरून वाड्याच्या दिशेनं चाललेल्या अजय कापसे यांना मागून येणाऱ्या भरधाव ट्रकनं जोरदार धडक दिली. त्यात अजय कापसे यांचा जागीच मृत्यू झाला. तर या घटनेनंतर ट्रक चालक पसार झालाय. नागपूर महामार्गावरून रस्ता ओलांडताना एका वाघाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. नागपूर जबलपूर दरम्यान महामार्गावरच्या आजूबाजूच्या भागात या वाघाचा वावर होता. यानंतर हा वाघ सुरक्षित या परिसरातून निघून गेल्याची माहिती इथल्या लोकांनी दिली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी दाजीपूर अभयारण्य गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. दरम्यान आता शेतीची कामं सुरू असतानाच गव्यांचे कळप गावच्या शिवाराजवळ पाहायला मिळत आहेत. राधानगरी तालुक्यातल्या वाकीगोल भागात आलेल्या गव्यांचा कळप कॅमेऱ्यात कैद झालाय. 400 वर्षांच्या वृक्षाला वाचवण्यासाठी सांगलीमध्ये चिपको आंदोलन उभं राहते. मिरज पंढरपूर मार्गावरच्या भोसे नजीक महामार्गाच्या रस्त्याच्या कामाच्या निमित्तानं वटवृक्षांची कत्तल केली जाते. मात्र सांगलीतल्या वृक्षप्रेमींनी आता एकत्र येऊन या 400 वर्षांच्या वृक्ष संवर्धनासाठी चिपको आंदोलन करत चळवळ सुरू केली आहे. या वृक्षाला वाचवण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. बघूयात राष्ट्रीय घडामोडी. भारतीय तंत्रज्ञान असलेलं 5G network पुढच्या वर्षी भारतात लॉन्च करणार असल्याची माहिती रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी दिली आहे. देशी बनावटीची 5G सेवा पुढच्या वर्षी सुरू करण्याचा प्लॅन अंबानी यांनी जाहीर केला. जिओच्या ग्राहकांना पहिली मेड इन इंडिया 5G सेवा पुढच्याच वर्षी मिळण्याची शक्यता आहे. आत्मनिर्भर भारताच्या निर्धारामध्ये हा संपूर्ण भारतीय 5G plan मोठी जबाबदारी उचलेल असंही अंबानी यांनी स्पष्ट केलंय. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातली मोठी कंपनी असणारी गुगल आता जिओ प्लॅटफॉर्ममध्ये गुंतवणूक करणार आहे. गुगल रिलायन्स जिओमध्ये 33,737 कोटी रुपयांची गुंतवणूक करेल. जिओ प्लॅटफॉर्मचा 7.8% वाटा गुगलकडे असणार आहे. गुगलच्या गुंतवणुकीची घोषणा रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये केली.
थेट ग्राहकांच्या दारात किराणा आणि अन्नधान्य पोहोचवण्यासाठी रिलायन्स सज्ज असल्याची घोषणा रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानींनी केली आहे. कोरोनाच्या काळात 200 शहरांमध्ये जिओ मार्टची सेवा देण्यात आली, तर शेतकऱ्यांकडून थेट खरेदी करण्याची महत्त्वाची घोषणा मुकेश अंबानींनी केली आहे. जिओ टीव्ही प्लसच्या माध्यमातून नेटफ्लिक्स, अमेझॉनसह अन्य OTT platform एकाच प्लॅटफॉर्मवर येणार आहेत. या संदर्भातली घोषणा 43व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मुकेश अंबानी यांनी केली आहे.
Some of our unique
राजस्थानची बातमी. मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांच्यासोबत झालेल्या मतभेदानंतर पक्षापासून दूर गेलेल्या सचिन पायलट यांना काँग्रेसनं पुन्हा एकदा परत येण्याची विनंती केली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांनी पत्रकार परिषद घेऊन सचिन पायलट आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांनी परत यावं असं आवाहन केलंय. सचिन पायलट यांना पक्षानं त्यांच्या युवा काळात अनेक पदांवर संधी देत पुढे आणलं, याकडे सुरजेवाला यांनी लक्ष वेधलेलं आहे. आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.